आवाज बंद कर, आवाज बंद कर. तुला लास्ट सांगायला लागलो मी. आज जर तू घर सोडून गेली नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल.
असं करू नका, जाते मी.
हा. ऍक्शन.
लवकर उठले आज, रेडी पण झाले लवकर. अहो काय झालं, असं का करताय?
आणि तुला सांगतो काय झालं.
अहो काय झालं, अहो काय झालं सांगा तरी, का असं करताय?
माहित नाही तुला काय झालं ते?
अहो काय झालं?
माहित नाही का? किती दिवसापासून सांगाल तुला मला सोडून दे म्हणून? किती दिवसापासून?
बाबा.
तुला आवडतं म्हणलं ना तुला सोडून जा म्हणून. जा गेली नाही तू अजून घर सोडून. हा? तोच माझ्याकडे राहणार आहेस ना? कवर राहणार आहेस? हा? राहण्याचा बाद आवाज बंद कर, बंद आवाज.
आ!
तुला एकदा सांगितलं ना, आवाज बंद कर. तुला किती वेळ म्हणलं तुम्हाला आवडत नाही म्हणून? हा? आजच्या आज घर सोडून द्यायचं काय? मला दुसरं लग्न करायचंय. हा? आवाज, आवाज बंद, आवाज, आवाज बंद. हे असं येडे करू नको. आवाज, आवाज करू नको. आजच्या आज घर सोडून जायचं काय? हा? आवाज बंद कर, आवाज बंद कर. तुला लास्ट सांगायला लागलो मी. आज जर तू घर सोडून गेली नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल.
असं करू नका, जाते मी.
हा, कळालं? आज गेलीच पाहिजे हा? 5 मिनिटात इथून गेली पाहिजे.
जाते.
बंद कर, बंद कर, आवाज बंद कर. बंद बंद, चुप, एकदम एकदम बंद. हा, धर बॅग. आवाज बंद कर, आवाज बंद कर. माझ्याकडे बघ नीट, नीट माझ्याकडे बघ. आणि घरी जाऊन काय सांगशील की मी माझ्या मनाने घर सोडले म्हणून. काय? हा, नाहीतर मी आजच्या आज मरून जाईन मग.
हो नाही, मी जाते.
हे असे नाटक बंद करायचे, नाटक बंद. हा, आवाज बंद कर. चल, एक 5 मिनिटात इथून गेले पाहिजे बघ. बंद कर ते. आवाज बंद कर.
भैया,
मार मार मार, ए समोर बघ, समोर बघ.
भैया, ताईला फोन तरी लावा बरं. किती दिवस झाले, 2-3 दिवस झाले फोनच नाही आला ताईचा.
थांबा थांबा, एवढं घेऊन आले.
थांबा थांबाच असतंय तुमचं. किती वेळ झाला गेम खेळायला लागलात.
काय वहिनी तुम्ही, तुमच्या फोनच्या नादात मी आउट झालो. तुम्हाला त्या ताईची लईच काळजी असेल तर तुमच्या फोनवरून लावा ना.
ताई कस काय आल्या अशा? ताई बसा. अचानक कस काय आल्या? बसा तुम्ही, मी पाणी आणते. काय आलं?
आले असंच, तुमची आठवण येत होती ना म्हणून आले.
नाराज दिसायलात काहीतरी.
नाही, ते गाडीमध्ये आले ना, वाऱ्याने केस बिस हे होतात.
खरं?
हो ना.
मला तर वेगळंच काय वाटतंय भांडण झाल्यासारखं.
नाही, भांडण कशाला करणार?
नाही का? बर का? बर, भाऊजी कस काय नाही आले?
भाऊजीचा आज सुट्टी नाही भेटली ना, जाऊ नये म्हणले, मग पुढच्या वेळेस जाऊ आपण दोघं.
बर, हम्म.
मला पण तुमची खूप आठवण येत होती ना.
हा.
4-5 दिवस झाले फोन पण लावून होत नाही, लाईट नाही, चार्जिंग नाही ना मोबाईल मध्ये. दाजी मग तुमचे सकाळी सकाळी कामाला जातात, फोन पण लावून होत नाही.
हम्म.
आणि आजूला केला होता 1-2 वेळा, कट केला त्याने, काय माहिती कुठं बिझी असतो.
ते नुसतं गेमच्या नादात असते तर.
हो ना.
आणि लयच खराब झाला तू.
आली का साडासाठी?
आले बाबा साडासती काय रे, सारखा असंच बोलत असतो.
काय म्हणलात भैया तुम्ही?
काय लईच खराब दिसतेस. काय दाजीने मारलं फिरलं काय?
नाही रे, तुझे दाजी नाही मारत, जीव लावतात मला.
नाही मारलं असतं तर सांग.
नाही नाही.
बरं जाऊ द्या, पण काळ्यात झर पडलात बा तुम्ही.
हो ना, आता
लयच काम आहेत का काय शेतात?
शेतात काही काम नाही, जात नाही आता मी.
हम्म.
पण असंच.
बरं चला मग मी स्वयंपाक करते तुम्हाला वाढते.
नाही बसा तुम्ही बसा. ए जा रे, जा, तुला कुठं जायचं असेल तर.
चला ना.
खेळतो मी गेम.
खेळ गेम मध्ये येडा झाला हा पोरगा.
हो, उठलं की सुटलं ते गेम खेळायचं आणि हे करायचं, मोबाईल मित्रायला फोन लावायचे, बस एवढंच येतंय त्यांना. मग ताई रडाय काय झाले तुम्हाला? रडू नका ना. काय झाले मला सांगा बरं, खरं खरं काय झालंय ती. हा, रडू नका. म्हणलं मी तर खुशीनं आले, काय नाही झालं.
नाही वहिनी, त्यांना दुसरं लग्न करायचे म्हणतात ते. घर सोडून आले मी हमेशासाठी,
दुसरं लग्न का?
नाही जाणार मी आता कधी.
पण कमन दुसरं लग्न कशामुळे करायचंय? मारहाण करायले तुम्हाला? ग बसा, रडू नका, ग बसा, ग बसा, रडू हा ग बसा बरं. बरं जाऊ द्या, चला झालं ते सोडून द्या आणि चला बरं दोन घास खाऊन घ्या, चला चला बरं.
ताई, मंगळसूत्र का म्हणून काढलं तुम्ही आणि शिंदूर पण पुसलाय? काय ठरवलंय आता तुम्ही?
कुणाला सापडणार नाही इतकं माझं हरवलं आणि आता सापडलं तर ओळखायचं नाही ठरवलंय.
किती वाईट झालं बाई बिचारीच. ताई आज लय टेन्शन मध्ये दिसायला बाई. त्यांना पार्क मध्ये नेऊन तरी आणते फिरून शिन. चला, आल्यावर काम करते मी. ताई, झालं गेलं विसरून जा ना. का म्हणून तुम्ही एवढं नाराज राहायला लागलात? चला बरं, आपण पार्क मध्ये जाऊन येऊ फिरून शिन थोडस.
तुम्ही जाऊन या, माझं मूड नाहीये.
अहो, मग फिरायला गेल्यानंच थोडासा मूड फ्रेश होतय. चला ना जाऊता, चला बरं. हं? चला, मी पाण्याची बॉटल घेते भरून, चला. काय?
तुम्ही या फिरून, माझं खूप डोकं दुखतंय. मी इथे बसते झाडाखाली. हा, बसते, या तुम्ही.
झाडाखाली बसते एकटंच? बर, ठीक आहे.
हो मॅडम, हो मॅडम, काय झालं? हो मॅडम.
पाण्यानं गाडीत पाणी थोडं लवकर आण. हो मॅडम, हो मॅडम, उठा ना.
ही तर अजयची बहीण आहे.
कोणत्या आजीची?
तुम्हाला काय माहित, तुम्ही तर पुण्याला राहतात.
हो का?
हा.
तुला ओळखीच आहे का तो?
हो, ओळखीच आहे.
हो मॅडम, काय झालं? उठा, शांत व्हा, थोडं शांत व्हा. काय झालं ते ना आता?
वहिनी कुठे आहे?
मी अजयला बोलून आणतो त्याच्या भावाला.
बरं लवकर ये.
हो, आलो लगेच.
कुठे आहे मी?
तुम्हाला चक्कर आली होती ते आम्ही उचलून आणले तुम्हाला इथं. आहे ओके? उठा बरं थोडं, तू सावलीत बसू आपण. चप्पल कुठे आहे तुमची? तब्येत बरी नाही का?
नाही, ठीक आहे.
त्याच्या आधी पण असं झालं होतं का? बीपीचा वगैरे त्रास आहे का तुम्हाला?
किती विचारता तुम्ही? काय डॉक्टर आहात का?
हो, डॉक्टर नाही पण विचारू राहिलो मी.
नाही होत कधी असं.
बरं जाऊ दे. तुमचं काय नाव आहे?
शिव.
कुठं राहता तुम्ही?
गावात.
हो का? मी पुण्याला राहतो, मला काही इकडलं माहित नाही एवढं.
पहिल्यांदाच बघितलंय.
हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. माझ्या मित्राला पाठवलं तुमच्या भावाला बोलवायला, तो येतच असेल आता.
Thank you.
It's okay. Fresh होईल ना? अरे चहा वगैरे घेऊया ना.
Thank you.
खूप टेन्शन मध्ये दिसता तुम्ही.
मदत केली म्हणून जास्त क्लोज येण्याचा प्रयत्न करू नका.
अहो मॅडम, मी सरळ सांगू राहिलो तुम्हाला, तुम्ही जर रागवायला लागले डायरेक्ट माझ्यावर.
सॉरी.
होय.
ओय ओय उठ. का होय, तुम्हाला कळत नाही का? इतक्या लांब ताईंना घेऊन आलात पार्क मध्ये.
हो भाऊ, मला वाटलं ताई नाराज होत्या ना, तर मूड फ्रेश करण्यासाठी घेऊन आलते इकडं.
हो रे आजू, त्यांना नको बोलू. आणि त्यांना पण बोललास तू, त्यांनीच मदत केली माझी.
बर बर, मी बोलतो त्यांना.
बरं जाऊ दे.
तुम्ही थांबा, संध्याकाळी भाऊंना फोन करून सांगतो.
नाही हो भैया.
आजू नको असं करू.
बरं जाऊ द्या ताई, तुम्हाला बरं वाटतंय ना आता?
बरं वाटायला लागले मला. चला जाऊ घरी.
चला.
चला. चल ना पटपट.
काय येते, गाडी चालू कर.
चल लवकर.
अहो तो लहान आहे ना अजून, त्याचं काही तुम्ही एवढं मनावर घेऊ नका. त्याच्याकडून मी माफी मागते आणि तुम्ही माझी एवढी मदत केली ना, त्याच्याबद्दल खरंच मी खूप आभारी आहे. Thank you.
It's okay.
हो मॅडम.
तुम्हाला भेटून बरं वाटलं बरं.
मला पण.
काय रे, गेली का ती?
हो यार, ती तरी गेली, पण मला येड लावून गेली बघ.
काय म्हणजे?
अरे सचिन, मी एवढ्या मुली पाहिल्या, पण अशी फील मला कधी झाली नाही रे.
पण ते तर लग्न झाले ना?
लग्न?
हा.
पण त्याला बघून तर वाटत नाही की त्याचं लग्न झालंय म्हणून. पण सचिन, त्या मुलीला पाहून वाटत नाही रे तिचं लग्न झालंय. तू एक काम कर, तिचं पूर्ण बायोडाटा काढ बरं.
ठीक आहे, ओके, काढतो.
आज बघूया ती कुठं राहते काय नाही.